बुलढाणा पालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असताना कुणाला तरी पराभव पाण्यात दिसतोय का असा प्रश्न उपस्थित होत आहे कारण घटनाच तशी घडली बुलढाणा शहरातील मुस्लिम बहुल भागात काँग्रेस पक्षाच्या फलकाला काळे फासण्यात आल्याचे सकाळी निदर्शनास आले तेलगुनगर चौकातील एका घरावर रीतसर परवानगी घेऊन लावण्यात आलेल्या फलकावर काळे ऑइल टाकून विटंबना करण्यात आली असून विरोधकांना आपला पराभव पाण्यात दिसत असल्याची चर्चा काँग्रेसमधील कार्यकर्त्यांमधून होत आहे नमस्कार मी नदीम शेख सलीम शेख प्रभाग क्रमांक तीन से भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी का उमेदवार इकबाल चौक के मिर्जा गुड्डू इनके दुकान के सामने प्रचार का एक बॅनर लगा रानी भी शेख लाल शेख नदीम शेख सलीम और दत्त काका सिंह की पत्नी कल कुछ समाज कंटकों ने उसके ऊपर रात का अंधेरे का फ़ायदा उठाते हुए उसके ऊपर ब्लैक इंक इस तरीके का कोई पदार्थ फेंक जो है तो समाज के अंदर ध्रुवीकरण करने का प्रयास किया हम इन तमाम चीज़ों का खंडन करते हैं और ऐसी ताकतों का और ऐसी शक्तियों का भी खंडन करते हैं जो समाज के अंदर जातीय ध्रुवीकरण फैलाने का प्रयास कर रहे हैं मैं हमारे सभी जागरूक मतदाताओं से हाथ जोड़कर विनंती करता हूँ क्या समाज को ऐसे लोगों की ज़रूरत है जो समाज को शैक्षिक राजनीतिक आरोग्य पढ़ाई और जो अच्छी चीज़ों के अंदर समाज को आगे करना चाहते हैं ऐसे लोगों से बचो जो समाज के नौजवानों को बच्चों को बुरी आदतों को बुरी आदतें लगाना चाहते हैं और तमाम नौजवानों से भी मैं ये अपील करता हूँ कि ये जो राजनीतिक द्वेष है इसका बलि ना पड़ते हुए अपन ताकत से काम करो ये अमीरी और गरीबी की लड़ाई है धन शक्ति के विरुद्ध जन शक्ति की लड़ाई है आपस में भाईचारा बनाकर रखे धन्यवाद माझं नाव वसीम शेख अनवर मी प्रभाग क्रमांक दोनमधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे आणि आमच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये नदीम शेख पत्रकार आणि बबलू कुरेशी यांची पत्नी निवडणूक लढत आहे त्यांच्या गुड्डू मिर्झा नगर या चौकातील जे बॅनर होते लक्ष्मी दत्त काकस आणि या दोघांचे त्या बॅनरवर कोणी अज्ञात समाजकंटकांनी काळी शही शही फेकलेली आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि मतदारांना आवाहन करतो की अशा कोणत्याही भूलतापामध्ये पडू नका आणि ते काही करेल तर आम्ही त्याला बडी पडणार नाही मतदार बडी पडणार नाही आणि युवकांना देखील आवाहन करतो की कोणत्याही प्रकारच्या भूलतापाला बळू बड़, बडी पडू नका आ, आता जो वेळ आहे तुमची मताची ताकद दाखवण्याची वेळ आहे कोणालाही काही सांगू नका आणि जे आहे शांती आहे ते शांती तयार ठेवा धन्यवाद